नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुलंसुद्धा घरी असतात, तर अशा वेळेस आपल्याला अगदी पटकन नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं बनवायचं असतं. तर आज आपण अगदी ढाब्यावरती ज्या पद्धतीने उकडलेल्या बटाट्याची रसरशीत भाजी आणि टम फुगलेली पातळ अशी पुरी आज आपण इथे बनवून घेणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट आणि कमी वेळेत होणारी ही मिनी थाळी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहे. तर चला, कोणताही वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिले आपण इथे पुरीसाठी पीठ मळून ठेवणार आहे, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेण्याला कोणताही अंदाज नसतो, आपल्याला किती प्रमाणात पुऱ्या बनवायच्या त्यानुसार आपण इथे पीठ कमी जास्त करू शकतो. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पुरी चांगली टम फुगावा, कमी तेलकट व्हावा म्हणून मी इथे थोडीशी एक चमच्याभर साखर घालून, पुरीचं पीठ असल्यामुळे नेहमी ते आपल्याला घट्ट मळायचं असतं. घट्ट मळल्यामुळे काय होतं, पुरी चांगली टम फुगते, पुरी तेल पित नाही आणि पुरी चांगली अशी बराच वेळ टम फुगून मऊ लुसलुशीतसुद्धा राहते. तर इथे घट्टसर असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ इथे आपण मळल्याच्या नंतर ना थोडंसं चांगलं हाताने त्याला रगडून रगडून मळायचं. तर तुम्ही बघू शकताय चांगलं घट्टसर पीठ मळून आपल्या इथे झालेलं आहे. झाकून आपण पीठ साईडला ठेवणार आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. अगदी ढाब्यावरती बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने. इथे 2 बटाटे मी उकडून घेतलेले. साधारणतः 6 ते 7 लोकांसाठी ही भाजी मी इथे बनवत असल्यामुळे मोठे 2 बटाटे मी इथे उकडून घेतलेले. आलं लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि जे आपले मसाल्याच्या डब्यामध्ये जे मसाले असतात ते सगळे मसाले आपल्याला इथे घालून घ्यायचे. सगळ्यात पहिले आपण इथे आलं लसूण, हिरव्या मिरच्या आणि टोमॅटोची पेस्ट आपण इथे करून घेणार आहे. कांदा मात्र आपण इथे पेस्टसाठी वापरणार नाही, तर तो आपण फ्राय करून घेण्यासाठी वापरणार आहे. इथे फक्त मी 2 टोमॅटो घेतलेले. आता 6-7 लोकांसाठी बनवत असल्यामुळे मी इथे 2 टोमॅटो घेतलेले. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर बटाट्याचं सुद्धा प्रमाण तुम्ही इथे वाढवा आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीसाठी सुद्धा तुम्ही इथे टोमॅटो जास्त घ्या. टोमॅटोची ग्रेव्ही आपली इथे बनवून झाली की कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची. बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा.
आणि हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. कांदा इथे आपला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे, त्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहे. अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. 1 चमचा धने पावडर, थोडीशी मी हिंग घातलेली आहे आणि इथे आपल्याला 1 चमचा पावभाजीचा मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि टोमॅटोची जी आपण ग्रेव्ही करून घेतलेली ती घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित आपल्याला मसाले मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून मसाले चांगले तेल सुटेपर्यंत इथे शिजून घ्यायचे. साधारणतः 2-3 मिनटं झालेले तुम्ही इथे बघू शकताय मसाल्याचा कलर बदलला गेलेला आहे आणि मसाल्याने तेलसुद्धा असं साईडला सोडून दिलेले आहे, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित परतला गेलेला आहे. बटाटे आपण इथे शिजून घेतलेले, हातानेच आपल्याला हे बटाटे कुस्करून यामध्ये घालायचे. तर बटाटे कुस्करताना जास्त बारीकसुद्धा करायचं नाही मेणासारखे किंवा जास्त मोठेसुद्धा त्याच्या फोडी ठेवायच्या नाही, तर मीडियम असं ठेवायचं, म्हणजे रशाला असा घट्टसरपणासुद्धा येतो आणि खाताना बटाट्याच्यासुद्धा अशा फोडी आपल्याला जाणवल्या पाहिजे. आता ही बटाट्याची जी भाजी असते पुरीबरोबर खाण्यासाठी ती जास्त पातळ नसते आणि जास्त घट्टसुद्धा नसते, तर अशी मीडियम असते, म्हणजे जे पुरीबरोबर आपल्याला खाता येईल अशी असते. पाणी घालून घेतलेले अंदाजानुसार सगळ्या शेवटी चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्याच्या नंतर भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि एक खळखळून आपल्याला ह्या भाजीला उकळी येऊन द्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता उकळी आलेली आणि उकळी आल्याच्या नंतर भाजी परत एकदा हलवून मी घेतलेली आहे आणि गॅस बारीक करून आपल्याला 5-6 मिनटं भाजी अशीच उकळती ठेवायची, म्हणजे भाजीला एक घट्टसरपणा येतो, भाजीला एक चांगला तरी येते आणि दुसरी गोष्ट भाजीला कलरसुद्धा खूप छान येतो. तर इथे झाली आपली भाजी बनवून. आता सगळ्यात शेवटी आपण इथे पुऱ्या लाटून घेणार आहे. मी इथे कडापा स्वच्छ करून घेतलेला आहे. पीठ व्यवस्थित कडाप्यावरती मळून घ्यायचं, म्हणजे ते जरासा मऊसूद होतं आणि त्यानंतर मोठी चपाती आपण इथे लाटून घेणार आहे, कारण सकाळची घाई गडबड असते, मुलांची घरच्यांची नाश्त्याची सुद्धा खूप घाई असते. अशा वेळेस आपण छोटी छोटी पुरी लाटत टाईम वेस्ट करण्यापेक्षा आपण इथे मोठी चपाती लाटून घ्यायची आणि एक वाटी घ्यायची, कोणतंही भांडं असेल पुरीच्या आकाराचं ते घ्यायचं, त्यांनी पुरी कट करायची आणि छान असं गरम गरम तेलामध्ये पुऱ्या इथे तळून घ्यायच्या. पुरी तळताना शक्यतो तेल चांगलं तापलेलं पाहिजे, म्हणजे पुरी पटकनी त्यावरती टाकली तेलामध्ये की ती पटकनी फुगली जाते आणि तिला कलरसुद्धा चांगला येतो. तर भाजीबरोबर बटाट्याच्या भाजीबरोबर पुरी खाण्यासाठी शक्यतो पुरी इथे मी पातळ लाटून घेतलेली, म्हणजे ती जरासा कडकसुद्धा राहते. थोडीशी ती कडक असले की खायला कसं छान मज्जा येते. तर भाजीबरोबर खाताना मात्र पुरी आपल्याला पातळ लाटायची. इथे तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे, टम फुगलेला आहे. तशाच गरमागरम पुरी आपण इथे लाटून घेणार, तळूनसुद्धा घेतलेल्या आहे. सगळ्या शेवटी आपण इथे नाश्त्याची एक छोटीशी मिनी थाळी इथे बनवून घेतोय. मस्त टम फुगलेल्या पुऱ्या, रसरशीत अशी उकडलेल्या बटाट्याची भाजी आपण इथे बनवून घेतलेली आहे. तोंडी लावण्यासाठी कांदा मी इथे घेतलेला आहे. ऑप्शन आहे, कांदा नाही घेतला तरी चालेल, पण लिंबू मात्र भाजीवरती पिळून घेण्यासाठी नक्की घ्यायचं. रेसिपी आवड.